माफ करा, मंत्री छगन भुजबळांना नेपाळला सोडायला पाहिजे अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. त्यावर आता congress आमदार आणि विधिमंडळ पक्षनेते vijay wadettiwar प्रत्युत्तर दिलंय. कुणाला नेपाळला सोडायचं आणि कुणाला नाही हे आता जरांगे ठरवणार का, अशी टीका वडेट्टीवारांनी केली आहे.
परंपरा, आपली संस्कृती कळत नाही धर्माची, ती आपले खेळ येतं. उद्या त्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळ खेळते आणि त्यांना असंच म्हणणार का? आता हे तसंच म्हणणार का? तो यार काही संस्कार आहेत का नाही? हे maharashtra त शोभतच नाही गाड्या. हे तिकडं ते नेपाळच्या त्याच्यात लोकांना शोभत आहे, तिकडं नेऊन सोडून दिलं पाहिजे. जाणार नागालँड फॅगालँड नाहीत का तिकडं? हे लंड ते लंड बरेच आहेत ना, इंग्लंड आमके तमके, त्याच्यात सोडून द्यायला पाहिजे. हे जाणार इकडे ठेवायलाच नाही पाहिजे. ते तिकडच्याच एखाद्या याच्यात हाकून द्यायला की.
नाही, आता कोणाला नेपाळला सोडायचं आहे, कोणाला हे करायचं आहे, जरांगे कोण ठरवणार? ओबीसी चळवळीमध्ये जो जो काम करेल त्याला जर परदेशात पाठवायचं असेल तर का एकट्या जरांगेलाच maharashtra त राहायचं आहे? त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करणं मनोज जरांगेंनी टाळलं पाहिजे. आपल्या.